संत तुकाराम महाराजांचा त्रिशतकोत्तरी अमृत महोत्सव वैकुंठगमन सोहळा यंदा साजरा होणार आहे. 24 मार्चपासून या सोहळ्याला प्रारंभ होणार असून दररोज सायंकाळी 7:30 वाजता लक्षतीर्थमधील शाहू महाराज चौकात मुख्य कार्यक्रम होणार आहेत. त्यामध्ये इंदुरकरी महाराजांच्या कीर्तनाचा समावेश असेल, अशी माहिती बाबा महाराज केसरकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
येत्या सोमवारपासून लक्षतीर्थ वसाहतीमध्ये संत तुकाराम महाराज वैकुंठ गमन सोहळा होणार आहे, अशी माहिती बाबा महाराज केसरकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. 24 मार्च रोजी सकाळी 7 वाजता लक्षतीर्थ महादेव मंदिरापासून दिंडी सोहळ्याला सुरुवात होईल. तुकोबारायांचे 11वे वंशज हरिप्रसाद महाराज देहूकर यांच्या हस्ते अश्वपूजन होईल. सायंकाळी 7:30 वाजता शाहू महाराज चौकात त्यांचं कीर्तन होणार आहे. मंगळवारी गोपाळांना वासकर यांचं, बुधवारी नाशिकच्या श्रावण महाराज अहिरे यांचं, तर गुरुवारी निवृत्ती इंदुरीकर महाराज यांचं कीर्तन होणार आहे. 27 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजता धारवाडकर गुरुजींचं शास्त्रीय भजन होईल. शुक्रवारी बाबा महाराज केसरकर यांच्या कीर्तनानं या सप्ताहाची सांगता होणार आहे. दररोज सायंकाळी वारकरी नृत्यासह हरिपाठ होईल. तसंच ज्ञानेश्वरी पारायण, काकडा, भजन आणि जागर असे कार्यक्रम होतील. कार्यक्रमस्थळी तुकोबारायांचा 21 फुटी गरुडावर आरूढ होऊन वैकुंठ गमन करणारा पुतळा उभारणार असल्याचं अजित शिंदे आणि निखिल तवार यांनी सांगितलं.